उत्पादन वगैरे जे आहेत तर त्याचा जो लेटेस्ट डाटा आहे तो सुद्धा मी आज इथं घेत आहे. ओके, नवीन असाल तर यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. ओके, आणि बेल नोटिफिकेशन्स ऑन करा, म्हणजे आपला जसा दुसरा व्हिडिओ येईल तसं तुम्हाला माहिती पडेल. तर बघा, विसावी पशुधन गणना आपल्याला आज बघायची आहे. तर बघा, विसावी पशुधन गणना विसावी पशुधन गणना ही दोन हजार एकोणीसमध्ये अखिल भारतीय अहवाल आपल्याला आलेला होता. आता हा अहवाल आलेला होता विसावी पशुधन गणनेचा केव्हा आला? सोळा ऑक्टोबर एकोणीस सोळा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी हा जाहीर केला. म्हणजे हा लेटेस्ट आहे का, पण ही गणना खूप महत्त्वाची आहे, कारण काय होईल की याच्यातला प्रश्न तुम्हाला राहतील. आलं लक्षात. तर ही जी गणना झालेली होती तर ही झालेली होती ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये झाली होती. केव्हा झाली होती? ऑक्टोबर दोन हजार अठरा झाली होती. एक साधा प्रश्न राहील, पशुगणना किती वर्षांनी होते? तर तुमचं उत्तर राहील पाच वर्षांनी. पशुगणना किती वर्षांनी होते? पाच वर्षांनी. कारण बघा, जे काही एक एक्झाम झाली होती विस्तार कृषी अधिकाऱ्याची विस्तार कृषी अधिकाऱ्याची एक्झाम झाली होती, त्याच्यात विचारलेली होती की बा कृषीची गणना किती वर्षांनी होते. तर त्याच्यामुळे असा प्रश्न का नाहीत विचारला जाणार की पशुगणना किती वर्षांनी होते? तर पशुगणना ही पाच वर्षांनी होते. मग सगळ्यात प्रथम पशुगणना केव्हा, म्हणजे प्रथम पशुगणना केव्हा करण्यात आली होती? तर ते एकोणीसशे एकोणीसमध्ये सर्वात प्रथम आपली पशुगणना करण्यात आली होती. पण जर तुम्हाला विचारलं स्वातंत्र्यानंतर केव्हा करण्यात आली होती, तर स्वातंत्र्यानंतर एकोणीसशे एकावन्नमध्ये पशुगणना करण्यात आली होती. दुसऱ्या पशुगणनेचा असं वैशिष्ट्य होतं की पहिल्यांदाच ही पशुगणना ऑनलाईन करण्यात आली होती. अलग लक्षात, हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि ह्यो जो काही डाटा आहे, ह्यो पशुगणनेचा ह्यो जो काही डाटा येतो, हा डाटा देशातील पशुधन संगोपनावरील डेटा हा महत्त्वाचा स्रोत आहे. आणि हे कोणत्या मंत्रालयाअंतर्गत होते? तर मत्स्य व्यवसाय, पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालय हे याच्या अंतर्गत जे काही पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय विभाग आहे, या विभाग काय करते, वेगवेगळे जे काही आपले राज्य आहेत या राज्यात वेगवेगळे जे काही आपले विभाग येतं, कोणते पशुसंवर्धन आणि दुग्ध व्यवसाय या राज्याच्या विभागाला काय करते, अनुदान देते आणि तिथून काय करते, हा डेटा कलेक्ट करते. मग या डेटाचं काम काय आहे, तर काय होईल की बा जे काही समोर काही रोगराई, जसं आता लंपी डिसीज आलेला होता, तर ह्या असा ज्यावेळेस एखाद्या डिसीज किंवा रोगराई येईल तर त्यावेळेस आप त्या सरकारला एखादी पॉलिसी बनवण्यासाठी या पशुगणनेचा काय होईल, या डेटा पशुगणनेचा जो डेटा आहे याचा काय होईल, तर फायदा होईल. तर आपला आहे प्रश्न, तर ही आकडेवारी केव्हा पब्लिश झाली? तर सोळा ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला पब्लिश झालेली होती आणि ही पशुगणना ऑक्टोबर दोन हजार अठरामध्ये सुरू करण्यात आली होती. दर पाच वर्षांनी ही पशुगणना होती. भारतातली पहिली पशुगणना केव्हा झाली, जसं विचारलं होतं की पहिली कृषी गणना केव्हा झाली होती, असाही प्रश्न विचारलेला आहे मित्रांनो. आणि त्याच बेसिसवर मी प्रश्न घेत आहो. आलं लक्षात, तुम्हाला कृषी सेवकच्या आपल्या टेस्ट सिरीजचाही मुलांना अनुभव येतो, कसे डायरेक्ट त्याच्यामध्ये प्रश्न आलेले होते. ओके, आणि पहिल्यांदाच ऑनलाईन घेण्यात सोळा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणीस रोजी आपल्याला माहिती प्रकाशित झाली होती. आणि ही झाली केव्हा होती, तर ही झाली होती एक ऑक्टोबर दोन हजार अठरा तर वीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस या दरम्यान ही जनना जनगणना सॉरी पशुधन गणना ही झाली होती. केव्हा झाली? एक ऑक्टोबर दोन हजार अठरा तर वीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस, जवळपास सहा साडेसहा लाखाच्या वरती गावं आणि काही शहरातल्या सुद्धा भागमध्ये घेतले. तर या ही जी काही पशुगणना होती तर यामध्ये बघा गुरं, गुरे, म्हैस, त्याच्यानंतर याक, मेंढ्या, शेळ्या, डुक्कर, घोडे, पोनी. आता याच्यातले तर आपल्याला काही माहिती नाहीये. पोनी, खेचर, गाढव, उंट, कुत्रे, ससा, हत्ती, म्हणजे हत्ती बी निवंदो याच्यात आलेला आहे. म्हणजे या गणनेमध्ये कोणकोणते प्राणी येतात हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं. कोणकोणत्या प्रा पशुधनाची गणना, याक सुद्धा आहे, उंट सुद्धा आहे, हत्ती सुद्धा आहे, गाय म्हैस हे हे तर आहेतच आपल्याला माहिती आहे. त्याच्यानंतर कोंबडी सुद्धा आहेत, एक मुरळी, बदके, इमू, टर्की, हे लक्षात असू द्या मित्रांनो, कारण आपल्याला वाटेल की बा आपल्याला काहीच माहिती येतं जे की आपल्याला गाई म्हशी, तुमचं कुक्कुटपालनमध्ये कोंबड्या वगैरे हेच आपल्याला माहिती आहे, पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा आहेत की जे पशुगणनेमध्ये येतात, त्याच्यामुळं माहिती असू द्या. इमू माहिती आहे, बदकं माहिती येतं, मुरळी, हे मुरळी काय आपल्यालाही माहीत नाही, बघावं लागेल. आता एक प्रश्न विचारलेला आहे अजून की बा विसाव्या पशुधन गणनेनुसार सर्वाधिक पशुधन असलेले राज्य कोणते? हा प्रश्न सुद्धा मी टेस्टमध्ये टाकलेला आहे आपल्या ॲग्रिकल्चरच्या प्रश्नामध्ये. तर ह्यो जर प्रश्न आला तर तुमचं उत्तर याच्यामध्ये काय आहे, महाराष्ट्र राहील का उत्तर प्रदेश राहील का राजस्थान राहील का मध्य प्रदेश राहील का सिक्कीम राहील? तर मला कमेंट्समध्ये टाका याचं उत्तर काय राहील. आणि ज्यांनी आपली टेस्ट सिरीज घेतलेली आहे त्याचा हा प्रश्न चुकला नाही पाहिजेत, एवढी गोष्ट लक्षात घ्या, चुकला पाहिजेत नाही. सर्वाधिक पशुधन कोणत्या राज्यात आहे तर हे तुम्हाला कमेंट्समध्ये टाकायचं आहे. तर इथं पाच ऑप्शन दिलं. आता काही बऱ्याच ठिकाणी मी बघितलंय की चार ऑप्शनच्या टेस्ट सिरीज दिल्या. अरे बाबा I B P S already पाच ऑप्शन्स विचारत आहे तर तोच पॅटर्न असू द्या. आणि आपल्या ज्या टेस्ट आहेत त्या ऑफलाईन येतं, पण तुम्हाला त्याच्या पी डी एफ प्रिंटसाठी आपण अवेलेबल करून देणार आहोत पाच सहा तारखेपर्यंत. ओके, नेक्स्ट आहे आता सगळ्यात महत्त्वाचं की बा कोणत्या याच्यामध्ये पशुधन कोणत्या राज्यात किती आहेत आणि याच्यावर प्रश्न राहणार. तर बघा सगळ्यात जास्त पशुधन जे आहे तर ते आहे उत्तर प्रदेशमध्ये. सगळ्यात जास्त कोणता कुठं आहे? उत्तर प्रदेशमध्ये. दोन नंबर आहे राजस्थानमध्ये आणि तीन नंबर आहे मध्य प्रदेशमध्ये. तीनच गोष्ट, तीनच पहिले राज्य तुम्हाला लक्षात ठेवायचे. पहिल्या सगळ्यात जास्त पशुधन कोणत्या राज्यात आहे तर उत्तर प्रदेश, दोन नंबर, दोन नंबरला कोणता आहे राजस्थान, तीन नंबरला कोणता आहे मध्य प्रदेश. आणि महाराष्ट्राचा आपल्याला विचार करावा लागेल तर महाराष्ट्राचा नंबर लागतो सातवा. हे तुम्हाला जनरल परीक्षामध्ये सुद्धा कामी येणार आहे, फक्त ग्रामसेवकसाठीच नाही तर अजून परीक्षामध्ये सुद्धा हे कामी येत आहे. महाराष्ट्राचा क्रमांक किती आहे मित्रांनो? सातवा क्रमांक आहे. ॲक्च्युअली जर तसं आपण बघितलं तर युपीमध्ये जे काही आहे तर इथं युपीमध्ये पशुधन कमी झालेलं आहे, पण तरी सुद्धा पशुधन संख्या सगळ्यात जास्त कुठं आहे तर उत्तर तुम्हाला उत्तर प्रदेशच लिहायचं आहे. पण जर प्रश्न असा विचारला की दोन हजार म्हणजे विसाव्या पशु पशुधन जनगणनेनुसार सर्वात जास्त पशु पशुधनाची वाढ कोणत्या राज्यात झाली तर तुमचं उत्तर राहील पश्चिम बंगाल. हे लक्षात ठेवा. म्हणजे बघा विसाव्या पशुधन जनगणनेनुसार सर्वाधिक पशुधन गणनेची सर्वाधिक पशुधन वाढ कोणत्या राज्यात झाली, म्हणजे वाढ कोणत्या राज्यात झाली तर तुमचं उत्तर काय राहील मित्रांनो, तर ते उत्तर राहील पश्चिम बंगाल. आणि दोन नंबरला जर बघितलं तर ते राहील तेलंगणा. दोन नंबरला जर बघितलं तर ते राहील तेलंगणा. ही जी पी डी एफ आहे तर ही पी डी एफ मी आपला जे ज्यांनी टेस्ट सिरीज घेतलेले आहेत तर त्यांना अवेलेबल करून देत आहे. जसं मी ग्रामीण विकासाच्या योजना ही पार्ट वन आणि पार्ट टू घेतलेले होते तर त्याच्यासुद्धा मी पी डी एफ आपल्या ज्यांनी टेस्ट सिरीज घेतलेल्या आहेत त्यांना अवेलेबल करून दिलेले आहेत. तशी ही सुद्धा पी डी एफ मी अवेलेबल तुम्हाला ज्यांनी आपल्या टेस्ट सिरीज घेतलेले आहे कोर्स त्यांना मी अवेलेबल करून देत आहे. ओके, तर बघा प्रश्न कसा विचारणार. पहिला, सगळ्या विसाव्या पशुधन गणनेनुसार सर्वात जास्त पशुधन कोणत्या राज्यात आहे? तर उत्तर राहील उत्तर प्रदेश, दोन नंबर राहील राजस्थान, तीन नंबर राहील मध्य प्रदेश. आता प्रश्न असा राहील तुम्हाला की विसाव्या पशुधन गणनेनुसार सर्वाधिक पशुधन वाढ कोणत्या राज्यात झाली, म्हणजे पशुधनाची वाढ कोणत्या राज्यात झाली, तर ती झाली आहे वेस्ट बंगालमध्ये, नंबर एक. आणि दोन नंबर लिहायचं आहे तुम्हाला काय, तेलंगणा. दोन नंबर लिहायचं आहे तेलंगणा. आता कोणकोणत्या जे काही पशुधन गण पशुधन गणना आहे तर याच्यामध्ये कोणकोणत्या प्राण्याचं किती पर्सेंटेज आहे हे आपल्याला बघायचं आहे. तर सगळ्यात जास्त जे आहेत, जर त्याचा क्रम जर विचारला तर सगळ्यात जास्त आहेत गुरे ढोरे. गुरे ढोरे ज्या असतात ते सगळ्यात जास्त आहेत याच्यामध्ये. कोण येतं? गुरे ढोरे, म्हणजे गाई येतील, तुमचे बैल वगैरे, त्याचे बछडे वगैरे जे असतात आपण त्याला कारवड वगैरे म्हणतो, तर हे सगळं याच्यामध्ये येईल. अलग लक्षात. त्याच्यानंतर जर विचार केला तर दोन नंबर लागते शेळ्या. आता गुरे ढोरे किती येतं, हे जवळपास पस्तीस टक्के आहेत. ओके, गुरे ढोरे किती येतं, पस्तीस टक्के आहेत. म्हणजे गाय, बैल, त्याच्यानंतर त्याचे जे काही बछडे राहतील ते त्याच्या हे गुरेढोरेमध्ये येतील. नंबर दोनला येईल शेळ्या. शेळ्याचं किती पर्सेंटेज आहेत, तर शेळ्या आहे जवळपास सत्तावीस पॉईंट ऐंशी पर्सेंटेज आहेत. नंबर तीनला काय येतं रे, तर नंबर तीनला म्हशी येतं. नंबर तीनला सगळ्याधिक म्हशी आहेत. ओके, नंबर चारला मेंढ्या येतात, जवळपास हे तेरा पॉईंट सत्याऐंशी. आणि हे चारच आपल्याला महत्त्वाचे आहेत लक्षात ठेवायला. ओके, तर हे खूप महत्त्वाचं आहे, हे तुम्हाला अवेलेबल करून देत आहे. ओके, नेक्स्ट, आता हे खूप महत्त्वाचं आहे. एक एक स्टेटमेंट जर प्रश्न विचारला तर याच्यावर प्रत्येक या पाच स्टेटमेंटवर प्रश्न विचारेल. तर पहिला आहे सर्वाधिक कुक्कुट पक्षी असलेले राज्य कोणते, म्हणजे जिथं सर्वाधिक काय आहे पोल्ट्रीज आहेत तर ते आहे तामिळनाडू. कुठे येतं? तामिळनाडूमध्ये. सर्वाधिक गुरंढोरं असलेलं राज्य कोणतं? पश्चिम बंगाल. हे बघा, आता आपण एका एका पार्ट एका एका पशुचा विचार करत आहे. आता बघा सर्वाधिक कुक्कुट पक्षी म्हणजे पोल्ट्री जर म्हणलं तर तामिळनाडू येईल, सर्वाधिक गुरेढोरे म्हणलं तर पश्चिम बंगाल येईल. सर्वाधिक म्हशीची संख्या, हा मी ऑलरेडी आपल्या टेस्ट सिरीजमध्ये प्रश्न टाकलेला आहे. सर्वाधिक म्हशीची संख्या उत्तर प्रदेशमध्ये आहे. सर्वाधिक मेंढ्याची संख्या तेलंगणामध्ये आहे. सर्वाधिक शेळ्यांची संख्या जी आहे ते राजस्थानमध्ये आहे. सर्वाधिक शेळ्यांची संख्या राजस्थानमध्ये आहे. म्हणजे बघा सर्वाधिक पोल्ट्री ज्याला आपण कुक्कुट पक्षी म्हणू हे कुठं आहेत? तामिळनाडूमध्ये आहेत. सर्वाधिक गुरंढोरे कुठे आहेत? पश्चिम बंगालमध्ये आहेत. सर्वाधिक म्हशींची संख्या उत्तर प्रदेशमध्ये आहे. सर्वाधिक मेंढ्यांची संख्या तेलंगणामध्ये आहे आणि सर्वाधिक शेळ्यांची संख्या राजस्थानमध्ये आहे. ओके, तर हे पाचही पॉईंट तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट, तर देशात जे पशुधन आढळलं आहे तर ते आढळलं पाचशे छत्तीस दशलक्ष. किती? पाचशे छत्तीस दशलक्ष. आणि दोन हजार बाराच्या जी काही पशुधन गणना झाली तर किती वाढ झाली दोन हजार बाराच्या कंपॅरिझनमध्ये? तर चार पॉईंट आठ टक्क्यांनी वाढ झाली. हो, खूप महत्त्वाचं आहे. किती? चार पॉईंट आठ टक्क्यांनी वाढ झाली. म्हणजे दोन हजार बाराच्या तुलनेमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये जी काही पशुधन गणना झालेली आहे याच्यात किती टक्क्यांनी वाढ झाली? तर तुमचं उत्तर राहील चार पॉईंट आठ टक्क्यांनी वाढ झालेली आहे. तर हे जे काही पशुधन आहे तर याच्यात जर आपण बघितलं तर ग्रामीण लोकसंख्येच्या जवळपास पंच्याण्णव पॉईंट आठ आठ, कारण ग्रामीण भागामध्ये सगळ्यात अधिक पशुधन असते आपल्याला माहिती आहे. शहरी भागामध्ये सुद्धा जो स्लम एरिया आहे त्याच्यामध्ये ते काय करतात, जवळपास पशुधन वावरतात. आलं का लक्षात? तर ते चार पॉईंट दोन टक्के. सर्वात जास्त पशुधन कोणत्या राज्यात आहे? तर ते उत्तर प्रदेशमध्ये आहे, ऑलरेडी सांगितलं आहे. नंतर राजस्थान सांगितलेलं आहे. ओके, त्यानंतर बघा गाय, म्हैस, मिथुन आणि याक यांचा समावेश असलेले एकूण गोवंश संख्या दोन हजार एकोणीसमध्ये तीनशे तीन पॉईंट तीन शहात्तर दशलक्ष होते, जे एक पॉईंट तीन टक्क्यांनी वाढले. गुरांच्या संख्येत किती वाढ झाली? तर जवळपास एक पॉईंट तीन टक्क्याने वाढ झालेली आहे. आलं लक्षात? गुरांच्या संख्येत. आणि गायीच्या संख्येत किती वाढ झाली? तर ती अठरा पॉईंट सहा टक्क्यांनी काय झाली आहे, वाढ झालेली आहे. हा पॉईंट खूप महत्त्वाचा आहे की जर दोन पशुधन गणना जर यांनी कंपॅरिझन केला, एक दोन हजार बाराची आणि एक दोन हजार एकोणीसची, तर दोन हजार बाराच्या कंपॅरिझन्समध्ये दोन हजार एकोणीसमध्ये किती टक्क्यांनी वाढ झाली? तर उत्तर राहील चार पॉईंट आठ टक्क्यांनी. त्याच्यानंतर बघा दोन हजार बारा ते दोन हजार एकोणीसमध्ये एकूण देशी गुरांच्या संख्येमध्ये सहा टक्के घट झाली. एक लक्षात ठेवा, गुरांच्या संख्येमध्ये सहा टक्के घट झाली, जी की दोन हजार सात आणि बाराची पशु पशुधन गणना होती याच्यामध्ये नऊ टक्के झाली होती आणि आता किती झाले? सहा टक्के. आलं लक्षात? गायी आणि म्हशीमधील दुभता जनावरांची संख्या दोन हजार एकोणीसमध्ये एकशे पंचवीस दशलक्ष होती, जी दोन हजार बावीसच्या जनगणनेपासून सहा टक्क्यांनी वाढली. म्हणजे बघा गाई म्हशीमध्ये सहा टक्क्यांनी वाढ झालेली आहे दोन हजार बाराच्या कंपॅरिझन्समध्ये. मेंढीचे जर आपण बघितलं मेंढ्याच्या संख्येमध्ये तर ती चौदा पॉईंट चार टक्क्यांनी वाढ झाली. मेंढ्याच्या याच्यात किती झाले? चौदा पॉईंट चार टक्क्यांनी एवढी वाढ झालेली आहे. शेळ्यांचा जर विचार केला तर शेळ्यांचा जर विचार केला तर दहा पॉईंट एक टक्क्यांनी वाढ झालेली आहे. शेळ्यांचा जर आपण विचार केला तर दहा पॉईंट एक टक्क्यांनी वाढ झालेली आहे. ओके, आता हे झालं हे पशुधन गणनेच्या बाबतीत. याच्यावर जर प्रश्न आले असे टक्केवारीमध्ये जर विचारले तर तुमचा प्रश्न जाणार.